श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती सर्वांनी पारायण केलं आहे, पण ज्यांनी नाही केलं त्यांनी पारायण केल्याला ना हा दिवस म्हणजे पर्वणी, परंतु ज्यांनी नाही केलं त्यांनी काय करावं ते सांगते. करणाऱ्यांसाठी सर्व उपाय आहेत, पण नाही करणाऱ्यांसाठी पण आहे, तर ते नक्की करा. आजच्या दिवशी मात्र दत्त जयंती दिवशी तुम्ही उपवास करा. सकाळी स्नान केल्यावर पिवळे वस्त्र धारण करा, ते गरजेचं आहे. घरात देवपूजा करताना तुम्ही काय करा, देवाला पिवळी फुले वाहा, देवाला पिवळी 5 केळ्यांचा नैवेद्य दाखवा. घरात जर दत्तांची मूर्ती असेल तर ठीक आहे, नाही तर स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्यावर दुधाचा नाही तर पाण्याचाही अभिषेक केला तर चालेल, तर तो जरूर करा. ते झाल्यावरती एक माळ दत्तगुरूंची श्री गुरुदेव दत्त आणि एक माळ श्री स्वामी समर्थांची म्हणा. सर्वात आधी गणपतीला हाक मारा, त्यांचीही एक माळ करा किंवा अथर्वशीर्ष वाचता आलं तर ते वाचा. आता आपण पारायण नाही केले म्हणून आपण काय करायचं, तर दत्तबावणी वाचायची, नाहीतर आपण 16वा किंवा 18वा अध्याय गुरुचरित्राचा वाचायचा. हां, हे झालं सर्व केलं की जिथे जवळ दत्त मंदिर असेल तर तिथे, नसेल तर स्वामींच्या मठात जा. तिथे जाताना गूळ आणि चणा डाळ ही नैवेद्य म्हणून न्या आणि तोच नैवेद्य तिथे अर्पण करा. जिथे भंडारा असतो तिथे दिलं तरी चालेल. आज काय करायचं, घरी गोड जेवण करायचं. घरात लहान 5 किंवा 7 मुलांना बोलवा आणि त्यांना दत्त बाळाचं स्वरूप, दत्तगुरू जसे बाळाचं रूप घेऊन आलेले तसं ब्रह्मा विष्णू महेश ह्याचं स्वरूप मानून त्यांना गोड जेवण घाला. मुलं खूप खुश होतील, तृप्त होतील. ह्याचा म्हणजे काय अर्थ की आपल्या मुलांना आयुष्य लाभतं. आणि अजून एक, ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे त्यांना लवकर संतानप्राप्ती होते. हे झाल्यानंतर एक गुळपोळी, साधी पोळी, त्याच्यावर गूळ घेऊन ती कुत्र्याला खाऊ घाला आणि एक गुळपोळी आहे ती गाईला खाऊ घाला. हे झालं दुपारचं सर्व झालं. आता आपण दिवे लागणीला काय करायचं आहे, तर औदुंबराच्या झाडाखाली जायचं, तिथे तुपाचा दिवा लावायचं, हळद कुंकू फूल, पिवळं फूल अर्पण करायचं. एका तांब्यात पाणी घेऊन ते पाणी अर्पण करायचं. हां, हे झाल्यावर धूपदीप दाखवायचं. आपल्या मनात जी इच्छा आहे ती चांगली इच्छा सांगायची दत्तगुरूंच्या पायी. आणि कारण औदुंबर म्हणजे दत्तगुरूंचा वास असलेली जागा. आणि हे सर्व करताना तिथे 7 प्रदक्षिणा जरूर घाला, कारण दत्त जयंतीच्या दिवशी या वृक्षामध्ये दत्तांचा वास असतो. आई मला काहीच जमत नाही आहे तर मग काय करायचं, तर सर्वात मोठी आणि महत्त्वाची जी सेवा ती म्हणजे दिवसभर दत्तगुरूंचं नामस्मरण करीत राहावे.
ह्या सेवेपेक्षा कोणतीही मोठी सेवा नाही आहे. जशी जमेल तसं जरूर करा. पारायण नाही करता आलं म्हणून मी काहीच नाही करत, नको. आजचा दिवस सर्वश्रेष्ठ आहे. दिवाळी दसरा जसा आपण साजरा करतो त्याच्याहून मोठा दत्त जयंतीचा उत्सव साजरा करायचा. पारायण करणाऱ्यांसाठी तर ती पर्वणीच आहे, पण आपण ज्यांनी पारायण नाही केलं त्यांनीही तसा सुंदर हा दिवस साजरा करा. 100% फळ मिळणारच. दत्तगुरू कोणालाही निराश करत नाही. जे नामस्मरण करतात त्यांनाही फळ मिळतं. तर जरूर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.